पहिला महापौर शिवसेनेचाच होईल आमदार अर्जुन खोतकर सहा महिन्यांपूर्वी विष्णू पाचपुले महापौर पदासाठी नाव केले जाहीर चार महिन्यावर महानगरपालिका निवडणुका होणार असून त्याच आहे आमदार अर्जुन खोतकर म्हणाले विकासाच्या जोरावर आणि खोटे आश्वासन आम्ही देत नाही पहिला महापौर शिवसेनेचाच होईल अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे सहा महिन्यांपूर्वी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णू पाच फुले महापौर पदासाठी नाव जाहीर करण्यात आले होते आमदार अर्जुन खोतकर यांच्याकडून शिवसेनेकडून महापौर पदासाठी विष्णू पाचफुले यांचं नाव जाहीर झाल्याने सर्व राजकीय सामाजिक नागरिकांकडून आनंद व्यक्त होत आहे चार महिने म्हणजे तुम्ही एक महायुतीतल्या घटक पक्षाच्या आमदार म्हणून तुमच्या पक्षाची खूप स्थितीने हे बघा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर निश्चितच या सर्व बाबीला गती आलेली आहे आता निवडणुका आहेत काही केल्याने निवडणुका आता पुढे जाणार नाही म्हणजे माननीय सुप्रीम कोर्टाने तशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत त्यामुळं सर्व पक्षाचे लोक का आपआपल्यापर्यंत कामात लागले बैठकावर बैठका होतील उमेदवारचाचपणी होईल मतदारसंघामध्ये युतीच्या बाबतीत बोलणे होईल बाकी तर सर्व बाबतीत पूर्ण होईल बाकी काय अडचण नाही जिल्ह्यातील एक महत्त्वाचे नेते म्हणून शिवसेना पक्षाचं तुमच्याकडे पाहिलं जातं तुमचं एक वैयक्तिक कायमत आहे या निवडणुका स्वबळावर झाल्या पाहिजे की युतीमध्ये झालं नाही आता हे ठरवणारा मी नाही हे ठरवणारे पक्षाचे नेते माने एकनाथ शिंदेसाहेब आहेत श्रीकांतजी आहेत वरिष्ठ लोक आहेत जे ठरवतील पक्षामध्ये काय करायचं ते जो पक्षाचा आदेश असेल त्या आदेशप्रमाणे मी चालेल बरं जालना नगरपालिकेचं रूपांतर महानगरपालिकेत झालं तर पहिल्यांदाच या निवडणुका पार पडणार आहे आणि प्रत्येक पक्षाकडनं जोरदार तयारीला करण्यात येत आहे सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे मोठ्या ताकदीनं कार्यकर्तेसुद्धा कामाला लागले आहेत कोण महापौर होईल पहिला महापौर शिवसेनेचा होईल असे आमची म्हणजे लोकांनाही आता आमचं काम बघितलं चार महिन्यात काय गतीनं आम्ही पुढे सरलो लोकाला दिलेले शब्द पूर्ण पाळा लागलो फक्त बाताने मला खोट्या बाताने खोटे आश्वासन देत नाहीत प्रत्यक्ष कामाची पूर्तता मी या ठिकाणी करतो शाव मला कोण खात्री की यावेळेस शिवसेनेचा महापौर शिवसेनेकडून कोण होईल पहिला महापूर किती तर सांगायचं तर विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश तुम्हाला मिळालं त्यानंतर महापालिकेचं आवाहन तुमच्या समोर आहे नागरिकांसमोर कोणते प्रमुख मुद्दे तुम्ही या निवडणुकीच्या पार्श्वभूमी घेऊन जाणार आहेत आणि काय विजन तुमचं आता पुढचं असणार महापालिकेच्या अंतर्गत लोकांचे प्रश्न काय असतात वॉटर गटर मीटर हे तीनच गोष्टी असतात वॉटर मीटर आणि स्वच्छता ज्या चार गोष्टी आहेत त्या चार गोष्टी घेऊन जाऊ आणि त्या पद्धतीनं आम्ही मी शब्द दिला निवडणुकीमध्ये की एक दिवसावर पाणी या शहराला दिलं जाईल त्या कामाला मी लागलेलं आहे एक दिवसावर पाणी शहराला मिळेल